चंद्रचूड साहेबांनी याच्यावर निकाल दिला आहे की शेड्यूल कास्ट हे होमोजिनियस नाही आहे. मग शेड्यूल कास्ट हा शब्द कसा आला? भारताच्या संविधानात 1950 साली 26 जानेवारी 50ला संविधान लागू झालं, त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट हा शब्द आहे, त्यांचा समूह आहे. पण संविधानात 1950 पर्यंत हा शब्द आला का? नाही. आता याची कथा जी आहे, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शेड्यूल कास्ट हा एक वर्ग आहे की हे अनेक वर्ग आहेत हे स्पष्ट होत नाही. आता याच्याकरता आपल्याला मागे जावं लागेल. तुम्हाला हे माहीत पाहिजे, कारण तुम्हाला उद्या विहारा विहारा जाऊन प्रचार करायचा आहे, 21 तारखेला लोकांना इथं उपस्थित करायचं आहे. पहिल्यांदा काय झालं, आपल्या देशावर कोणाचं राज्य होतं? इंग्रजांचं राज्य होतं. आणि इंग्रजांच्या राज्याच्या विरोधात आम्हाला स्वराज्य पाहिजे असा लढा सुरू झाला. आणि या लढ्यामध्ये इंग्रजांनी घोषणा दिली की आम्ही भारताला क्रमाक्रमाने स्वतंत्रता देऊ, त्यांना स्वराज्य देऊ. पहिल्यांदा लोकल बॉडीज म्हणजे कॉर्पोरेशन, राज्य सरकार याच्यामध्ये आम्ही भारतीयांना घेऊ. मग नंतर केंद्रीय कार्य म्हणजे कायदेमंडळात म्हणजे त्याकाळच्या संसदेत आम्ही त्यांना घेऊ. बसा. आता जेव्हा इंग्रजांनी ही घोषणा केली की आम्ही भारतीयांना स्वातंत्र्य देऊ, त्याचबरोबर भारतातले जे विभिन्न समूह होते, विशेषतः हिंदू आणि मुसलमान, शीख, अँग्लो इंडियन आणि त्या काळात भारतात असलेले राजे रजवाडे हे महत्वाचे भाग होते. हिंदूंमध्ये दोन महत्वाचे भाग होते, एक ब्राह्मण आणि दुसरा ब्राह्मणेतर. या सगळ्या समूहांमध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू झाली की आता इंग्रजांनी जे स्वातंत्र्य दिलं त्याच्यामध्ये माझा वाटा किती, मुसलमानांना जागा किती, हिंदूंना जागा किती, शिखांना जागा किती. लढाई सुरू झाली त्या काळात. आणि त्यावेळेस हिंदूंचं म्हणणं असं होतं की आम्ही संख्येने जास्त आहोत, त्यामुळं मुसलमानांपेक्षा आम्हाला वाटा जास्त मिळायला पाहिजे. मुसलमानांचं म्हणणं होतं की आम्ही जरी संख्येने हिंदूंपेक्षा कमी असलो तरी हे हिंदू एकसारखे नाही आहेत. या हिंदूंमध्ये एक असा वर्ग आहे ज्याला हे लोक हिंदूच मानत नाही. हे आपला जे म्हणतात संख्या दाखवतात की आम्ही हिंदू जास्त आहोत, पण हे आपल्याच मधल्या एका समूहाला घरी पाणी पिऊ देत नाही, सोबत जेवण करत नाही, रस्त्यावर जात नाही, शाळा शिकू देत नाही आणि आपल्या देवळातही येऊ देत नाही. हिंदूंचं देऊळ आहे, मारुतीचं देऊळ आहे, कुठलंही देऊळ आहे, त्याच्यामध्ये आपल्याच लोकांना येऊ देत नाही. मग ते हिंदू कसे?
म्हणजे या हिंदू समाजात म्हणणाऱ्या वर्गामध्ये दोन प्रकारचे वर्ग आहेत, ज्यांना एक हिंदू म्हणतात पण ते हिंदू नाही आहेत. आणि मग इंग्रज सरकारने म्हटलं की बा हे असंच खरंच आहे का, असं हे म्हणतात तर आम्ही हिंदू जास्त आहोत म्हणून आम्हाला जास्त जागा पाहिजे, पण असं खरंच आहे काय? आणि त्यामुळं 1891 साली जी जनगणना झाली म्हणजे इंग्रजांच्या काळात, त्याच्यामध्ये त्यांनी निकष लावले 10. काय निकष लावले की बा यांना हिंदू लोक, ज्यांना एक असा वर्ग आहे काय की ज्यांना लोक हिंदू लोक हे हात लावत नाही, अस्पृश्यता पाळतात, शाळेत बरोबर बसत नाही, त्यांच्याबरोबर जेवण खावण ज्या काही व्यवस्थित म्हणजे पद्धत असते आपसातली ती करत नाही, हे लोक कोण आहेत? अजून अटी लावल्या काय ब्राह्मण लोक यांच्या घरी लग्न मृत्यू संस्कार करतात काय, म्हणजे ब्राह्मण यांचं पौरोहित्य करतात काय, ही एक अट लावली. अस्पृश्यतेची अट लावली, पाण्याची अट लावली, अजून एक महत्वाची अट लावली की हे लोक गाईचं मांस खातात किंवा खात नाही. हिंदू गाईचं मांस खात नाही आणि अनुसूचित हा जो ग्रुप आहे हे लोक गाईचं मांस खातात, काही लोक गाईला ओढून त्याचं चामडं काढतात, त्याचे चप्पल जुते बनवतात, म्हणजे गाईला पवित्र मानत नाही. अशा 10 अटी लावल्या आणि 10 अटीवर भारतातल्या सगळ्या लोकांचं सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना एक ग्रुप आढळला ज्यांना आपण अस्पृश्य म्हणतो, बहिष्कृत म्हणतो, डिप्रेस क्लास म्हणतो. अशा प्रकारचा एक वर्ग त्यांनी आयडेंटिफाय केला की हे बरोबर आहे, या देशामध्ये एक असा वर्ग आहे की ज्यांच्याशी अस्पृश्यता पाळण्यात येते, ज्यांना बरोबरीची संधी नाही, ज्यांना देवळात येऊ देत नाही, म्हणून हा एक वर्ग वेगळा. आणि या वर्गाला त्यावेळेस नाव देण्यात आलं डिप्रेस क्लासेस, पददलित समाज. आणि मग बाबासाहेबांची जेव्हा मोहीम सुरू झाली तेव्हा बाबासाहेबांनी म्हणाले की बा हा जो डिप्रेस क्लास आहे याला राजकीय हक्क पाहिजे. सत्ता कोणाला पाहिजे? हिंदूंना पाहिजे. हिंदू म्हणजे हिंदूमध्ये कोण? तर ब्राह्मणांना पाहिजे. ब्राह्मण वर्ग टिळकापासून तर सगळे लोक फक्त जी सत्ता मिळणार आहे ब्रिटिशांची ती ब्राह्मणांना मिळाली पाहिजे या भानगडीत होते. बाकीच्या वर्गाचं मी सांगत नाही कारण तो किचकट होईल, तुम्हाला समजणार नाही. आता दोनच वर्ग आपण याचा विचार करूया. मुसलमानांना पाकिस्तान मिळालं, त्यांचा भाग वेगळा करा. आता तो विचार करायचा नाही. आता हा झाला की 10 अटी लावून भारतातला एक वर्ग असा वेगळा करण्यात आला की ज्याला डिप्रेस क्लासेस नाव देण्यात आलं. मग इंग्रजांनी भारताचं एक संविधान बनवलं त्या काळात, त्याला म्हणतात 1935चा कायदा. आणि या 1935च्या कायद्यामध्ये हे जे डिप्रेस क्लासेस होते ज्यांना जातीभेद यांच्याशी करण्यात येत होता, जे हिंदू नव्हते पण त्यांना हिंदू म्हणण्यात येत होतं, तर त्यांना वेगळं काढून त्यांचा एक समूह बनवण्यात आला आणि त्याला नाव देण्यात आलं शेड्यूल्ड कास्ट, अनुसूचित जाती. आता तुम्ही हे ठरवा की हे वेगवेगळे आहेत की एक आहेत. आता आपण नेहमी एक युक्तिवाद करतो या निकालाविरुद्ध की बा एखाद्याला सवर्णाला ब्राह्मणाला हे माहीत झालं की हे शेड्यूल कास्ट आहेत, मग महार गेला शेड्यूल कास्टला सवर्ण लोक दुरून पाणी वाटतात, दुरून पाणी देतात ना असं, मग महाराला तर त्याला एका फुटावर पाणी देतील, मांग आला त्याला 2 फुटावर पाणी टाकतील आणि भंगी आला त्याला 3 फुटावर पाणी टाकतील. असं करतात काय की त्यांना हे माहित झालं की हा दलित आहे, हा शेड्यूल कास्ट आहे, हा अस्पृश्य आहे, तर त्याची सारखीच वागणूक होईल की नाही. राजस्थानमध्ये मी गेलो, गोडेश्वर सरांसोबत गेलो आणि तिथं राजस्थानमध्ये बिकानेर सुरू आतमध्ये आम्ही चहा घ्यायला गेलो, त्यांना माहित नव्हतं आम्ही कोण आहोत, तर आम्हाला त्यांनी चहा दिला. पण त्याच वेळेस आम्ही बघितलं की काही लोकांना, मेघवाल जातीचे जे लोक होते त्यांना चहा, त्यांचे कप वेगळे होते आणि दुरून टाकत होते आणि चहा प्याले मेघवाल की ते आपले कप धुवून त्या पटरीच्या वर बाजूला ठेवायचे. आता समजा मेघवाल राजस्थानमध्ये माहित आहे की हा मेघवाल आहे, हा शेड्यूल कास्ट आहे, तिथं भंगी आहेत. मग आता मेघवालाला चहा जो आहे तो दुसरा कपाट देतो. मग एखादा वाल्मिकी आला त्याला काय मानासन्मानाने बोलवाल, अरे वा बरं झालं तू वाल्मिकी आहेस, तू शेड्यूल कास्ट वाल्मिकी आहेस, तुला मी आतमध्ये बसून चहा देतो, असं म्हणतात काय? म्हणजे शेड्यूल कास्ट हा बाकीच्या लोकांकरता शेड्यूल कास्टच आहे, तो एक ग्रुप आहे, त्याला एकाच प्रकारची वागणूक मिळते. आणि हे लक्षात घेऊन त्या काही संविधानामध्ये शेड्यूल कास्ट हा एक ग्रुप बनवण्यात आला की ज्याला वागणूक जी आहे ती विषम प्रकारची मिळते, म्हणून हा एक समूह तयार करण्यात आला. त्या त्या राज्यातल्या परिस्थितीनुसार त्यांना वेगवेगळी नावं आहेत. कुठं महार आहे, कुठं चांभार आहे, कुठं भंगी आहे, कुठं म्हणजे मादिगा आहे, कुठं माला आहे, पण नावं त्या भाषेत बदलली पण व्यवहार तर तोच आहे ना. म्हणून एक ग्रुप तयार झाला. आता Supreme Court आचं म्हणणं आहे की हे एक नाही आहेत. बाबर यादीमध्ये, महाराष्ट्राच्या यादीमध्ये 47 जाती आहेत, म्हणजे 47 प्रकारचे लोक आहेत. पण Supreme Court आने हे नाही विचार केला किंवा यांना वागणूक तर सारखी मिळते म्हणून यांचं एक वर्गीकरण करून यांना एक ग्रुप बनवण्यात आला ताकी यांना एकसारख्या संधी देण्यात याव्या, यांना एकसारखं शिक्षणात, आरक्षणात, अजून कुठे यांना हे देण्यात यावं आणि यांना यांचा विकास करण्यात यावा. म्हणून हा एक ग्रुप आहे, एक ग्रुप आहे, होमोजिनियस ग्रुप आहे, ज्याला सारखी वागणूक मिळते. Supreme Court आने 1891 पासून ते 1935 पासून तर 1950 पर्यंत या समूहाला एकत्रित करून यांचं मागासलेपण हे जातीभेदाच्या आधारावर अस्पृश्यतेच्या आधारावर आहे, याला बिलकुल विसरले ते. त्यांनी भारतातलं कलम घेतलं की बघा भारताच्या संविधानात अनुसूचित जातीचं कलम आहे आणि त्याचा वर्ग तुम्ही बघाल तर त्यात भारतामध्ये 350 जाती आहेत, म्हणून त्या 350 प्रकारचे लोक आहेत. अशा प्रकारचा युक्तिवाद Supreme Court आने केलेला आहे. तो युक्तिवाद मान्य नाही आपल्याला, कारण त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या वकिलांनी, अनेक प्रकारच्या कायदेतज्ञांनी याच्यावर चांगलं विश्लेषण केलं आहे. पण तुमच्यामध्ये हे लक्षात आलं असेल की बा Supreme Court काय म्हणते हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्या युक्तिवाद काय केला आपण? ठीक आहे, तुम्ही म्हणता की बा दलित जे आहेत, शेड्यूल कास्ट जे आहेत, हे वेगवेगळे आहेत. मग आता बाबासाहेब Ambedkar आंना जर तुम्ही टाइम्स ऑफ India किंवा कुठल्याही पेपरला घ्याल, बसा खुर्ची घ्या, हे खुर्ची आहेत घ्या, बसा, तुमच्याकरता खुर्ची आणल्या आहेत. आता बाबासाहेब Ambedkar आंना पेपर काय म्हणते की बा ते दलितांचे नेते आहेत, म्हणजे त्यांना काय म्हणते? दलित. वाचलं असेल ना तुम्ही दलितांचे नेते. आता आपले राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद, ते शेड्यूल कास्टमधून आले होते, त्यांना काय म्हणतात? दलित राष्ट्रपती म्हणतात ना. आणि या निवाड्यामध्ये ज्या जजेसनी, म्हणजे विशेषतः गवई साहेबांनी निकाल दिला, ते सगळे पेपर पहा, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की दलित न्यायाधीशांनी हा निकाल दिला. म्हणजे कोविंदही दलित, गवई दलित, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar ही दलित, आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत मुर्मू त्या आदिवासी, ट्राईब, शेड्यूल ट्राईब, म्हणजे सवर्णांच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब असो की कोविंद असो की गवई असो, हे कोण आहेत? मग तरी याच्यात वर्गीकरण होते का? म्हणजे यांना एक वर्ग करून, एकत्र करून त्यांची दुःख दूर करणं, त्यांना विकसित करणं, हा उद्देश जो 1891 पासून 1935 पासून 1950 पर्यंत जो आला, त्याच्याशी Supreme Court आला घेणं देणं नाही. Supreme Court आचं म्हणणं आहे बा इतक्या जाती आहेत ना, मग यांना वेगळं केलं पाहिजे. पण या एकत्र का केल्या याच्यावर त्या पूर्ण जजमेंटमध्ये साधारणपणे 550 पानाचं जजमेंट आहे, त्याच्यामध्ये कुठे उल्लेख नाही. आणि आपला लढा जो आहे तो याच्याच विरुद्ध आहे किंवा आम्ही सगळे एक आहोत, आम्हाला एकसारखी वागणूक मिळाली, जशी महाराला इथं मिळाली तशी चांभाराला तिथं मिळाली, म्हणून आम्ही एक आहोत, आम्हाला एकच प्रकारची वागणूक मिळाली आणि एका धर्मग्रंथानुसार मिळाली. कुठेही हिंदूंच्या धर्मग्रंथामध्ये असं लिहिलं नाहीये की महाराला जवळ बोलवा आणि चांभाराला वेगळं करा. तो म्हणते जो शेड्यूल कास्ट आहे त्याला दूर करा, वागणूक एक देताना. मग हे मात्र Supreme Court आने आमचं जे ऐक्य आहे, जे बाबासाहेबांनी घडवलं, ते ऐक्य तोडण्याचा प्रकार Supreme Court आने केलेला आहे. म्हणून या निकालाचा निषेध आपल्याला करायचा आहे.
अनुसूचित जाती शेड्यूल कास्ट म्हणजे काय हे तुम्हाला स्पष्ट झालं. आता अधिक न वेळ घेता मी आता आपण या इथं ते निदर्शन करू. यावेळेस सगळे आम्ही जे भूमिका आहे तुम्हाला लेखी मांडू, पण मला हे स्पष्टीकरण करायचं होतं की बा तुम्हाला अनुसूचित जाती म्हणजे काय किंवा ते एक आहेत की वेगळे आहेत याच मुद्द्यावर निकाल आहे, तर ते तुमच्या लक्षात आलं असेल. आता तुम्ही हे ठरवा. आता मी याच्यामध्ये एक सांगतो, हा निकाल जसं आता वकील साहेबांनी फार चांगल्या रीतीने स्पष्ट केलं की बा जे सवर्ण आहेत ते आपल्यात फूट पाडू इच्छितात. त्याचं उदाहरण देतो. मला आपले अवनी पाटील सर यांनी फोन केला, ते म्हणाले या वर्गीकरणाचा निकाल आला, माझ्या इकडच्या मेहतर समाजाच्या भंगी समाजाच्या सफाई मजुरांना फार आनंद झाला. ते म्हणाले बघा सगळं आरक्षण बौद्धांनी घेतलं, सगळं आरक्षण महारांनी घेतलं, आता वर्गीकरण केलं Supreme Court आने, आता यांना जागा मिळणार नाही, आम्हाला मिळते. आनंद झाला. त्याचा एक उदाहरण सांगतो, मला निरोप आलेला आहे. मग त्यांना आनंद झाला. पूर्वी नागपुरातला भंगी समाज हा काँग्रेस सोबत होता. त्यावेळेस भगत साहेब, गणपत भगत जे दीक्षाभूमीच्या बाजूलाच राहतात, ते त्यांचे नेते होते. आमचा संबंध होता त्यांच्याशी, ते वारले. तर गणपत भगत त्यांचे नेते होते, ते काँग्रेसमध्ये होते. आता काँग्रेस फुटल्यानंतर हे सगळी मंडळी बीजेपीला गेली. आता त्यांना आनंद झाला. मी म्हटलं बा चांगला आहे, आनंद झाला, काही वाईट नाही. आता सगळं बौद्धांना नोकऱ्या मिळाल्या, आता सफाई मजुरांना मिळाल्या, तर तेही माझेच बांधव आहेत ना, वाईट काय आहे? मग क्रिमिलेअर लावूया आपण. मग आपण हे पाहू की महाराष्ट्रामध्ये किंवा नागपूरमध्ये भंगी समाजाच्या सफाई मजुरांना किती नोकऱ्या मिळाल्या आणि महारांना बौद्धांना किती नोकऱ्या मिळाल्या. तर आढळेल असं की सफाई मजुराच्या घरी प्रत्येकाला कुठं ना कुठं रोजगार आहे. महानगरपालिकेत आहे, रेल्वेत आहे, आहेत ना जागा भरलेल्या, म्हणजे ते सगळे रोजगारवाले आहेत. मग क्रिमिलेअर लावलं तर पहिल्यांदा क्रिमिलेअरच्या बाहेर कोण जातील? सफाई मजूर जातील, कारण त्यांच्या एका घरी दोन दोन तीन तीन आहेत. म्हटलं लावा मग क्रिमिलेअर. मग सगळ्यात पहिल्यांदा कोण जातील? सगळ्यात पहिल्यांदा जे लोक आज क्रिमिलेअरचं समर्थन करतायत ते लोक पहिल्यांदा बाहेर जातील. जे लोक वर्गीकरणाचं समर्थन करतायत ते लोक, पण त्यांना माहीत नाहीये, त्यांना द्वेष आहे त्यांच्या मनात एक, जो द्वेष हिंदू लोकांनी भरलाय की बघा रे सगळं बौद्ध घेऊन गेले, सगळं महार घेऊन गेले, तुम्हाला त्यांनी त्याला वस्तुस्थिती नाही सांगितली. अरे क्रिमिलेअर लावला तर सगळ्यात पहिल्यांदा नुकसान कोणाचं होईल? नुकसान त्यांचं होईल. आज त्यांच्या प्रश्नावर एखाद्या कोणत्याही माणसावर अन्याय अत्याचार झाला तर आपण काही न पाहता तो शेड्यूल कास्टचा आहे म्हणून त्याच्याकरता धावून जातो. मग नुकसान कोणाचं होईल? त्यांचं होईल ना. पण त्यांना त्याची चिंता. आता त्यांनी एक कार्यक्रम घेतला इथं आपल्या नागपूर नागरिकच्या सभागृहामध्ये आणि तिथं जो वकील आपल्या आरक्षणाच्या विरुद्ध भांडला, ओपी शुक्ला, त्याला बोलवलंय, माझ्याकडे हे आलेलं आहे. आणि बोलवणारे सगळे एकाच समाजातले लोक आहेत. मला जेवण नाही मिळत तर चालत, पण तुझ्या जेवणात मी माती मिसळवी. हा द्वेष भावनेतून हा जो निकाल देण्यात आला तो विकासाच्या दृष्टिकोनातून नाही देण्यात आला, तो द्वेष भावनेतून देण्यात आला. कुठं महारांप्रती द्वेष आहे, कुठं चामारांप्रती द्वेष आहे, कुठं मालांप्रती द्वेष आहे. आणि या द्वेषातून ज्या बाकीच्या दुसऱ्या ज्या जाती आहेत त्यांना हिंदुत्वामुळं त्यांना विभाजित करून त्यांच्यामध्ये द्वेष निर्माण करून आपली एकी फोडण्याचा हा प्रकार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा काय प्रकार आहे. तिसरा आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बा यांना क्रीमी लेअर लावा. क्रीमी लेअर लावा म्हणजे काय? म्हणजे यांच्यातल्या जे लोक शिकले सवरले आहेत त्यांना बाहेर काढा. त्याला मान्य केलं, अजून जास्त जस्टिफिकेशन देत नाही आपण. आता 21 तारखेला बोलू, लेखी आपली भूमिका देऊ. आता एक गोष्ट सांगा की आता महाराष्ट्र भारतामध्ये 350च्या वर शेड्यूल कास्ट आहे. तुम्ही काय 350चं वर्गीकरण करणार आहात? तुम्ही जास्तीत जास्त 2 ग्रुप पाडाल, 3 ग्रुप पाडाल. महाराष्ट्रात 47 जाती आहेत, 47 ग्रुप पाडणार आहेत आणि या 47 पैकी अर्ध्याहून जास्त हे बौद्ध आणि महार आहेत. थोडासा वर्ग चामारांचा आहे, थोडासा वर्ग सफाई कामगारांचा आहे. मग काय तुम्ही हा जो मोठा वर्ग आहे याला तुम्ही टाळणार आहात? मग यांच्या सगळ्या 300 350 जातीचा विकास कसा करणार? Supreme Court गप्पा आहे. Supreme Court म्हणते आम्ही फक्त वर्गीकरण करतो कारण की संविधानाने आम्हाला अनुमती दिली आहे, आम्ही अशी व्याख्या केली आहे, बाकी त्यांचा विकास कसा करायचा तुम्ही पाहत बसा. त्यांच्या विकासाविषयी आम्ही नाही बोलत. या लोकांना शिक्षण मिळते किंवा नाही मिळत आम्ही हे नाही बोलत. या लोकांना बजेटमधून पैसा मिळते किंवा नाही मिळत हा आमचा विषय नाहीये. या लोकांना जमिनी आहेत किंवा नाही आहेत हा आमचा विषय नाहीये. Supreme Court यांचा विकास शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक हा आमचा विषय नाहीये. जसं वकील साहेबांनी सांगितलं, यांचं आरक्षण भरलं की नाही हाही आमचा विषय नाहीये. यांना आरक्षण मिळते ना, भरलं की नाही माहित नाही. क्लास 1च्या जागा नाही भरल्या, क्लास 2च्या जागा नाही भरल्या, क्लास 3च्या जागा नाही भरल्या, भरल्या तर फक्त सफाई मजुरांच्या क्लास 4च्या भरल्या, तोही आमचा विषय नाहीये. म्हणजे यांचा विकास कसा पद्धतीने होईल हा Supreme Court चा विषय नाहीये. Supreme Court चा विषय काय आहे की बघा एवढ्या जाती दिसतात ना, करा यांना वेगवेगळं.
म्हणजे यांचा विकास कसा होईल, हे आरक्षण जे देण्यात आलं हे विकासाकरता देण्यात आलं, तोही विषय नाही आहे Supreme Court चा. Supreme Court चा विषय आहे की बा संविधानाने आम्हाला अधिकार दिला आहे की संविधानातली जी कलम आहे त्याचं विश्लेषण करावं. आम्ही 6 न्यायाधीश एकत्र झालो, आम्ही विश्लेषण केलं. याच्यापूर्वी 5 न्यायाधीशांनी म्हटलं की नाही वर्गीकरण करायचं नाही, आम्ही 6 आहोत, ते 5 होते, आम्ही 6 आहोत, तर आमची एकानं संख्या जास्त आहे. मग खरं काय ना खोटं काय ते आम्हाला नका विचारू. म्हणजे 6 लोकांनी एखादा पांढरी वस्तू आहे, जर 5 लोक म्हणतात हे पांढरी आहे आणि 6 लोक जर म्हणतात ही काळी आहे, मग ती काय झाली? मग ती खरी आहे की खोटी आहे हा आमचा विषय नाही आहे. Supreme Court चा इथं प्रॉब्लेम आहे. 5 जणांनी निकाल दिला, साहेबांनी सांगितलं आंध्र प्रदेशमध्ये चिन्नप्पा केसमध्ये निकाल दिला 5 जजेसनी, यांचं वर्गीकरण बरोबर नाही आहे, यांना एक करून यांचे दुःख दूर करायचे होते. हे म्हणतात नाही आम्ही 6 आहो ना, 7 लोकांचा जज होत, बेंच होतं, एक जण पहिले विरोधात गेली, म्हणजे 5 विरुद्ध 6चा निकाल आहे. म्हणजे याच्यामध्ये जस्टिफाय. आता विकासाचा मुद्दा घेऊ, हा विकास कसा होईल? एवढ्या 350 जाती आहेत, बाबासाहेबांनी एकत्र केलं, शेड्यूल कास्ट फेडरेशन बनवली, यांना हक्क दिले आणि विचार केला की सगळ्यांचा विकास व्हावा. एक बाग आहे, बागेमध्ये वेगवेगळी झाडं आहेत, गुलाबाचं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे, अजून वेगवेगळी आहेत. आणि त्या बागेला पाणी दिलं तर मोगऱ्यालाही मिळेल, गुलाबालाही मिळेल, सगळ्यांना मिळेल ना. आता आपल्याला एक कथा सांगितली जाते बालहितोपदेशमध्ये, लहानपणापासून आम्हाला एक कथा सांगितली जाते, मी ती तुम्हाला सांगतो. एक दिवस त्या बागेचा माळी जो होता, बागवान जो होता, त्याला काही काम होतं, त्याला सुट्टी घ्यायची होती. त्याच्या डोक्यात प्रश्न असा आला की जर मी गेल्यावर या बागेला पाणी कोण टाकेल? कठीण प्रश्न आहे ना. मग त्यांनी काय केलं, तिथं वानर होते काही बंदर, त्या वानरांना बोलावलं आणि त्यांना म्हटलं की बघा रे, तुम्ही इथे येता खेळता, आम्ही तुम्हाला काही मनाई नाही करत, तर तुम्ही असं करा, मी आता जातोय सुट्टीवर, तुम्ही या सगळ्या झाडांना पाणी घाला आणि पाणी नाही घातलं ते सुकून जातील. वानरांनी म्हटलं हो, आम्ही या झाडांना विकास करू, यांना पाणी घाल. माळी गेला, वानर एकत्र झाले आणि म्हणायला लागले की बा आता या झाडांना पाणी घालायचं आहे, माळ्याने सांगितलं तर पाणी घाललं पाहिजे. मग एका जणाने म्हटलं की का बाबा, कोणत्या झाडाला किती पाणी मिळेल हे कसं माहित होईल? मग असं करा, झाड उपटा आणि पहा त्याचं मूळ किती खोलात आहे. ज्याचं मूळ जास्त खोल त्याला कमी पाणी मिळेल, आणि ज्याचे मूळ कमी किंवा ज्याला कमी पाहिजे त्याला कमी पाणी मिळेल. मग वानरांनी पूर्ण बागेतली झाडं उपटली आणि तसं मुळं पाहू पाहू त्याला पाणी घातलं. आता तिकडून माळी वापस आला, त्यांनी पाहिलं की बागच बरबाद झाली. त्यांनी डोक्यावर हात मारला की बा कसा विकास केला, एखाद्याची मुळं उपटा, त्याला पहा आणि त्याला पाणी घाला.
म्हणजे विकास होईल काय? एका बागेत विकास होईल की बागेतल्या एखाद्या प्रत्येक झाडाला उपटून त्याला पाहून पाणी घातलं तर विकास होईल? अशाच प्रकारे म्हणजे जरी या निकालामध्ये एक स्पष्ट नाही आहे की विकास कसा करायचा, पण त्यांनी म्हटलं की हे तुमची जबाबदारी आहे, ही स्टेटची जबाबदारी आहे, त्यांचा विकास कसा करावा ही जबाबदारी आमची नाही आहे. हे उदाहरण या निकालाला लागू पडत नसेल, पण ही गोष्ट लक्षात येते की विकास म्हणजे काय. जसं आता बोलले वकील साहेब बोलले, शिक्षण आहे, आरक्षण आहे, बजेटमध्ये वाटा आहे, यांना मिळणारी ॲट्रॉसिटी ऍक्टची म्हणजे ॲट्रॉसिटीची जी व्यवस्था आहे याला दूर करणं म्हणजे विकास करणं, असं Supreme Court याच्यावर अवाक्षरही बोलत नाही. त्यामुळं बाबासाहेबांची ज्यांना म्हणजे चळवळीची ज्यांना माहिती आहे त्यांना या निकालाच्या विरोधात उभं राहणं गरजेचं आहे.